नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात करू. तर आज मायरा आणि मानसीचं लग्न आहे. तर भागवत कथेमध्ये श्रीकृष्ण आणि राधाचं लग्न झालं होतं. हा सोहळा आज गुट्टेवाडी येथे पार पडत आहे. तर तुम्ही बघू शकता, असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि पुढे बघा तुम्ही किती छान सुंदर असं प्रकारे या राधा आणि कृष्णाचं लग्न झालेलं आहे. आणि छान असे छोटे छोटे राधाकृष्ण आम्ही सजून मंदिराकडे घेऊन आलोत. तर चला पुढे. हा, या
वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव
थांबा, फुलं फुलं तू पुढं चल, ते मागून येते. व्हिडिओ घ्यायला कोण पप्पा
हे नाथ नारायण वासुदेव.
नाही, थांबा
मग आता विदर्भ देशाचा राजा भीम, त्याला पाच पोरं पाच पोरी होत्या. मोठ्या मुलाचं नाव रुक्मी होतं काही नाही, आणि मोठ्या मुलीचं नाव रुक्मिणी होतं. त्या भावाला वाटायचं की आपल्या बहिणीला श्रीमंताच्या ठिकाणी द्यावं एका छान मुलासाठी.
ठेव का हे फुलं द्या, फुलं द्या.
लागली त्या लग्न ठरविलं, पत्रिका वाटल्या. आणि मग आता तो शिशुपाल होता कृष्णाच्या नात्याचा मुलगा, परंतु त्याची सोबती सगळे राक्षसच लोक होते, जरासंध हे सगळे. आणि मग ते सर्वांना घेऊन आलेला आहे. रुक्मिणीनं काय केलं, बाबा आता थोडे दिवस आपल्याजवळ शिल्लक आहेत, म्हणून एका सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे निरोप पाठवला की मला तुम्ही न्यायालया माझं हरण करा. तर भगवान श्रीकृष्ण आता या पोराला उभं टाकता येत नाहीत म्हणून लवकर आले.
आमने देवरं नेन्यान्ते गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं महोदरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् गोपाल.
आदी लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गर्वोदके मधुपर्क पूजन करा अंत पटा ते जरा द्रष्टा द्रष्ट वधूवरान करिता दोघे.
करावी उभी वाजंत्रे बहुगल्लबलान करणे पूया शुभ मंगल वधूवरी असावा.
माझा देतोस का मध्ये तिकून जाऊन.
राजाभिमक रुक्मिणी तनयमी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नरपवरा कोणा सम्या देवी दे आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्याशी समर भूमणे रुक्मा ज्येष्ठ वडील तयाची पुसणे कुर्यादल मंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावो का मधुगा सुरेश्वर गजो रंभादिदे वांगना अश्वासप्त मुखो विशो हरिधनो शंखो मृदं चाम्बुदे रत्नानील चतुर्दशो प्रतिदिने कुर्याद् वधूवरे शुभं सावधान.
आता सावध सावधान समयो सदा समीपीयसे वागवादान करा पदार्थ घटिका संपूर्ण लीनसे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा आदर दोपक्षे कुलदैवतान्न वधूवरा कुर्या सर्वमोदो सावधान
साधा तदेव देव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्वं स्मरामि.
सगळे कथा संपल्यानंतर सुद्धा ज्यांना आहेर नवरदेवाला नवरीला करायचे त्यांच्या आहेर कथा झाल्यानंतर स्वीकारल्या जाते.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
अण्णा, हिंदी समजते तिला, हिंदी हिंदी समजते.
Hello hello hello
नवरदेवाकडील आहेर आता स्वीकारले जातील. अवघ्या पाच मिनिटाचा वेळ दिलाय. पाच मिनिटामध्ये आहेर स्वीकारले जातील. दिलू बस, आहेर घ्यायला बस.
हॅलो
दिलू.
hello
ऐ शिव, तिकडे जाऊ, तिकडे जा.
चला, आहेर सुरू झालेले आहे. ज्यांना आहेर करून घेणार त्यांना लवकरात लवकर घ्या. चला, अवघ्या पाच मिनिटामध्ये संपूर्ण होऊन जाव.
हॅलो.
कौशल्याबाई नाथराव गुट्टे यांच्याकडून वीस रुपयाचा आहेर आलेला आहे. विकास मोठीबा गुट्टे यांच्याकडून अकरा रुपयाचा आहेर आलेला आहे. चला, लवकरात लवकर अवघ्या पाच मिनिटामध्ये लवकर आवरायचे आपल्याला. रामचंद्र शिवदास गुट्टे या सभासदाकडून एकावन्न रुपयाचा आहेर आलेला आहे. मंगल केरबा गुट्टे यांच्याकडून पन्नास रुपयाचा आहेर आलेला आहे. अनुसया व्यंकट गुट्टे यांच्याकडून अकरा रुपयाचा आहेर आलेला आहे. लक्ष्मी ज्ञानोबा कांबळे यांच्याकडून, मधुकर पंढरी गुट्टे यांच्याकडून पण एकवीस रुपयाचा आहेर आलेला आहे.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात.
सुनीता राजेश्वर गुट्टे यांच्याकडून अकरा रुपयाचा आहेर आलेला आहे. शांताबाई शिवाजी गुट्टे यांच्याकडून एकावन्न रुपयाचा आहेर आलेला आहे.
पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात.
श्यामाबाई अंगद फुले यांच्याकडून अकरा रुपयाचा आहेर आलेला आहे. चला, व्यंकट ज्ञानोबा गुट्टे यांच्याकडून वीस रुपयाचा आहेर आलेला आहे. सदाशिव लिंबाजी गुट्टे यांच्याकडून अकरा रुपयाचा आहेर आलेला आहे. अतुल मुंडे यांच्याकडून एकवीस रुपयाचा आहेर आलेला आहे. अंजनाबाई यांच्याकडून पंधरा सोळा रुपयाचा आहेर आलेला आहे. अनिता दामोदर ढाकणे यांच्याकडून पन्नास रुपयाचा आहेर आलेला आहे. सोजरबाई वसंत शेख यांच्याकडून वीस रुपयाचा आहेर आलेला आहे. वनिता सदाशिव दहिफळे यांच्याकडून एकावन्न रुपयाचा आहेर आलेला आहे. मुक्ताबाई चंद्रकांत गुट्टे यांच्याकडून एकावन्न रुपयाचा आहेर आलेला आहे.
ऐका, जागेवर बसा. टोपले घेऊन यावे, त्याच्यामध्ये आहे आता वेळ झालाय.
हा, बस झालं, बस झालं बाळा.
कोणी कळशी भांडे वगैरे या पोरी कुणी ना दारात पड्याला.
प्रतिभा प्रल्हाद फड यांच्याकडून एकवीस रुपयाचा आहेर आलेला आहे. माधव केंद्रे काळवाडी यांच्याकडून पंधरा रुपयाचा आहेर आलेला आहे. बागाबाई हनुमान डाकणे असतात यांच्याकडून.
हा, दोघांना दोन. हा, थांबा थांबा, चला. दादा काय ना, मायराला पकडा. ए बिबिशन, तिकडून ह्याचा व्हिडिओ घे ना, छान आहे लेकराला नारळ दिलेला.
हो काय महाराज दोन काम मी.